त्याच्या विरोधात होतो मी, कधीच विरोधात बोललो नाही. पंकजाताई माझी बहीण आहे तशी सुप्रिया आहे म्हटलं होतं. आणि जनतेनं आधार दिला ती जिंकून येईल, मला दिला तर मला असं मी नाराज नाही होणार म्हटलं. म्हणजे मी आपण असं नाही कधी.
अनेक दिवसांपासून माढा या लोकसभा मतदारसंघाची विशेष चर्चा आहे. आता महाविकास आघाडीतर्फे माढ्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. कारण shrad pawar यांच्या वाट्याला आलेल्या नऊ जागांची संभाव्य यादी समोर आली आहे. यामध्ये माढा या मतदारसंघाचा समावेश आहे. माढ्यासह बारामती, रावेर, सातारा, शिरूर नगर दक्षिण, दिंडोरी, बीड, वर्धा या जागांना देखील shrad पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्याचं म्हटलेलं आहे. shrad pawar माढ्यातून जानकर यांनाच उमेदवारी देणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. shrad pawar यांच्याकडून जानकर यांच्या नावाचा विचार चालू झाल्यानंतर खुद्द महादेव जानकर यांनी देखील हालचाली सुरू केल्या आहेत. त्यांनी भाजपचे नाराज नेते मोहिते पाटील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील संजीवबाबा निंबाळकर यांची भेट घेतली. दुसरीकडे भाजपाकडून रणजितसिंह निंबाळकर हे मैदानात उतरले आहेत. त्यामुळे येथे जानकर विरोधात निंबाळकर अशी लढत पाहायला मिळणार आहे. एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाजाला डावलणे महायुतीला परवडणारं नाही, याचा परिणाम अठ्ठेचाळीस मतदारसंघात होणार आहे. ज्याप्रमाणे पंकजा मुंडे माझ्या भगिनी आहेत, तसेच सुप्रिया सुळे पण माझ्या भगिनी आहेत. मी त्यांच्या विरोधात लढलो पण कधी टीका केली नाही, असं जानकर म्हणाले. येणाऱ्या काळात महादेव जानकर यांचा फायदा महाविकास आघाडीला माढा आणि बारामतीमध्ये चांगला होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. निंबाळकर उमेदवार असतील तर माझा अडीच लाखांनी विजय होईल असा विश्वास जानकरांनी व्यक्त केला.